ग्लासात ग्लास, लीलाबाजी सर्वात खास.
बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्या क्षणाची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होता तो क्षण फायनली एजे आणि लीलाच्या आयुष्यात आलेला आहे. अर्थात दोघांचं लग्न. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप छान दिसत आहे सगळं.
Thank you.
Thank you.
खूप मस्त ड्रेसिंग आहे राकेश.
Thank you so much. खूप I think छान, खूप विचार करून त्यांनी बनवलेलं आहे आणि गोल्डनचं थीम आमची ठेवलेली आहे. Gold and red I think theme होती, तर चांगलं केलं सगळ्यांनी.
पण हा राजेशाही लुक आहे आणि तुझ्या ह्याच्यात खास असं सप्तपदी लिहिलेलं आहे, तर सप्तपदीच का असं का लिहिलं?
कारण लग्न म्हटलं की सप्तपदी आलेच आणि त्याच्याच अनुषंगाने काहीतरी स्टेटमेंट करण्यासाठी ते सप्तपदी असं लिहिलेलं आहे.
ओके. बरं, साऊथ थोडासा लुक आहे अर्थात तुझा तर म्हणजे त्याचा राजेशाही लुक आहे आणि तुझा साऊथ दागिने आणि हे सगळं छान वाटतंय. कुठे महाराष्ट्रीयन करायचं, साऊथ करायचं असं काही ठरलं होतं का, की लुक ऑलरेडी ठरलेला होता की लीलाचा लुक असाच असणार?
नाही, असं आधीपासून ठरला नव्हता. खूप लुक टेस्ट आणि वेगवेगळी ज्वेलरी, साड्या हे ट्राय करून करून मी केम टू दिस. आता नथ आहे महाराष्ट्रीयन, चंद्रकोर महाराष्ट्रीयन आहे. ज्वेलरी आपली पारंपरिक ठुशी वगैरे ते नाही आहे, ही थोडीशी साऊथ इंडियन परत आहे, पण हिरवा चुडा तर आपला असतो. सो आम्ही असं मिक्सचर ऑफ बोथ केलं आहे, कारण का लग्न म्हटलं की पिवळा किंवा एक टिपिकल महाराष्ट्रीयन लुक तो असतोच, पण आम्ही म्हणजे आमच्या टीमने असा विचार केला की ह्यावेळेला काहीतरी वेगळं करू की ते उठूनही दिसलं पाहिजे, पण ऑफकोर्स आपलं जे काही पारंपरिक महाराष्ट्रीयन गोष्टी आहेत त्याही आल्याच पाहिजे.
बरं, राकेश खूप लवाजमा वाटतोय का, की सोबर लुक असायला हवा होता असं वाटतं? एजे खरं तर खूप असा एकदम डॅशिंगही आहे, त्याची पर्सनॅलिटी खूप छान आहे आणि अर्थात श्रीमंत आहे गडगंज. सो असा लुक राजेशाहीच हवा होता की सिम्पल सोबरही चालला?
काय ॲक्च्युली क्रिएटिव्ह कॉल आमचा नसतो, ऑनेस्टली स्पीकिंग. It's basically एक कलेक्टिव्ह कॉल असतो सगळ्याचा. मे बी त्यांना एक ग्रँड्युअर वेमध्ये त्यांना दाखवायचं होतं सगळ्या गोष्टी. सो कधी कधी आपण सिनेमा किंवा कुठला आर्टिस्टिक मीडियम म्हणतो, तो it is always the liberty that is taken for the creative minds, for the creative sense that people, the audience would want to have. So ते क्रिएटिव्ह थोडंसं ते लिबर्टी घेणं होतं. दिसायला चांगलं हवं, लोकांना चांगलं वाटायला हवं की हा नवरा मुलगा, ही नवरी मुलगी आणि एक चांगलं ॲम्बियन्स आहे, एक सेलिब्रेशन आहे. सो त्याप्रमाणे क्रिएटिव्ह कॉल्स घेतले जातात. पण आता जे काय असेल इंडियन आहे ना बेसिकली, की तुम्ही कुठे काश्मीर म्हणा, कन्याकुमारी म्हणा किंवा काही म्हणा, महाराष्ट्रीयन म्हणा, पण basically the culture is the same. So it just प्रांतातनं वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दिसायला, त्या I think तिच्या रूपात, माझ्या रूपामध्ये ते सगळे कलेक्टिव्हली आणायचा प्रयत्न केलेला आहे. And that's a good thing. The essence should be एक इंडियननेस असायला हवं त्याच्यामध्ये. सो तो एक आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकं चांगली दिसली म्हणजे the purpose is solved basically.
पण लीला, लग्न लागलेलं आहे का? कारण मंगळसूत्र तर गळ्यात दिसत नाहीये. सो कुठे म्हणजे गळ्यात हारही नाहीये, तर लग्न लागलंय की त्याच्यातही काही ट्विस्ट आहे?
लग्न अजून तरी लागलं नाहीये, पण आता लागेल. पण आता त्यात पण खूप ट्विस्ट आहेत, कारण खरं तर मी लग्न अटेंड करायचं म्हणून आले, मला आमंत्रण दिलं आहे जहागीरदारांनी, म्हणून आमची सगळी फॅमिली आली आहे. माझं लग्नच नाही आहे, लग्न श्वेताचं आहे. सो मी या साडीत हा अवतार मी जो काही धारण केला आहे, तर कशी मी त्यात पोचले ही एक खूप मोठी स्टोरी आहे. आणि जो लग्नाचे आमचे सगळे एपिसोड्स खूप येणार आहेत, ते हळूहळू हळूहळू उलगडत जाणार आहे की शेवटी मी ह्या गेटअपमध्ये कशी येते, येते तर कशी काय येते, लग्न मग लागतं का, असं खूप काही होणार आहे.
ती बेसिकली तर झालं रजिया गुंडो में फस गई. It's only that.
मी राकेशच्या वन लायनरची वाटच बघत होते की तो आज काय वन लायनर मारणार आहे. पण कन्फ्युजन नाही का एजेसाठी? दरवेळेला श्वेता उभी राहते समोर आणि धडाक्कन लीलाच येते. सो एजेसाठी हे सरप्राईज एलिमेंट होत नाही का प्रत्येक?
त्याच्याच मनातलं होतं I think.
काय?
एजेलाच हवंय.
श्वेताच्या ऐवजी दरवेळेला प्रत्येक वेळेला लीलाच येते समोर.
हो, ते काय सांगणार तर मी?
काय नाईलाज, आता काय करणार.
नाईलाज आहे आता स्टोरी, नाईलाजच आहे आता काय. <laughs> नाही, I think स्टोरीसाठी I think Leela and AJ should get married. So है ना, नाही तर काय होणार आपल्या स्टोरीचं? कोण बघणार शो आपला?
नाही नाही, एवढा स्टोरी.
सो राकेश, ह्याच्या आधी कधी एवढा लवाजमा वेअर केलायस का शूटसाठी म्हणा? कारण 12-12 तास शूट करायचं, मध्ये ब्रेक फार मिळत नाहीत, मास्टर सीन लागतात लग्नाच्या वेळी. सो एवढा कधी पेहराव केलास ह्याच्या आधी?
25 वर्ष झाली इंडस्ट्रीमध्ये मला, म्हणजे तू अंदाजा लाव की किती वेळा मी हा
लग्नाचं सीन.
आणि किती फेरे घेतले असेल आणि किती मुलींबरोबर मी लग्न केलं असेल as an actor. So एकच आहे फक्त की ते लग्नाच्या शूटमध्ये खूप लोक असतात, ते तामझाम खूप असतो, कारण की सीन्स असतात, माझं आणि लीलाचं फक्त असेल सीन तर आम्ही लगेच एक वन टेकमध्ये आम्ही संपवून टाकतो वगैरे, we can proceed to another scene. पण इथे तामझाम एवढा असतो की टर्बन घाला, हिला ज्वेलरी एवढं आणि सगळं हेवी सगळं असतं. आणि स्पेशली उन्हाळ्यात आता त्याचा त्रास होतो. लोक एवढा पगडी कशी घालून बसतात मला खरंच कळत नाही. It's very painful, it's खूप इचिंग होतं आतमध्ये. पण आहे, I mean if it looks good then it's worth it.
बरं, लग्नाचे खूप सारे लुक असतात, रिसेप्शन लुक, लग्न लागतानाचा लुक, असे वेगवेगळे लुक तुमचेही असणार आहेत की हा एकच लुक आम्हाला पाहायला मिळेल?
लुक एंगेजमेंट आहे आधी एजेंची, सो तेव्हा माझा नॉर्मलच लुक आहे, कारण का त्यांची आणि श्वेताची एंगेजमेंट आहे, माझा काही विषयच नाही आहे, त्यामुळे माझा नॉर्मल आहे. आणि हा आमचा लग्नाचा एकच लुक आहे. पण ॲक्च्युली काय की लग्नात एवढ्या गोष्टी होणार आहेत की त्याच्यानंतर कपडे बिपडे चेंज करायचं कोणाला काही सुचणारच नाही आहे.
बरं, खूप सारी धमाल मस्ती असणार आहे, ट्विस्टही आहेत जसं ते म्हणाले तसं. आणि फायनली एजे आणि लीलाचं लग्न कसं होतंय हे आपल्याला पाहायचं.
तू आज तुझा नेहमीचा प्रश्न विचारलाच नाहीयेस.
हो,
मला वाटतं तुम्ही आता कंटाळा असेल म्हणून मी
आम्ही विचार करून येतो दरवेळी तुझ्या इंटरव्ह्यूला की काय करायचं, तूच विचारलंच नाही.
काय कॉम्प्लिमेंट का?
हा कशासारखी दिसते, आंबा झाला, संत्र झालं, आज प्रश्नच नाही झाला तो आपला.
हा, अरे आज विचारायला हो तू, बोल विचार कमान.
ताप तिला विचारू दे.
क्वेश्चन रिपीट 8.
Action action.
आज एजे मला सांगेल की लीला कशी दिसते, कशासारखी दिसते, आज कुठलं फळ आहे?
सांगू?
आज फळ नाहीये.
आज फूल आहे, फूल, सोनचाफा.
ओ my God, कळलं
सुगंध काय बोल,
विसरू नको तुझा
मला.
टॅगलाईन, टॅगलाईन बोल.
प्रश्न. काय आपलं? सुगंध.
सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा असा असावा कदाचित, बरोबर आहे ना?
बरोबर, सुगंध प्रेमाचा. बोल रे.
राकेश इंटरव्ह्यू मध्ये.
अचानक टॅगलाईन कुठे आली पण मध्येच? काय चाललंय आपल्या इकडे?
ओके, बोला, काय टॅगलाईन आहे?
सुगंध प्रेमाचा, सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा.
सोनचाफ्याची टॅगलाईन.
मी मराठी, झी मराठी.
झी मराठी. ती काय
टाइमपास करतोय यार.
इंटरव्ह्यू मध्येच ह्यांची हिंमत.
सुचत नाही त्यावेळेला बोलायचं असतं ना तेव्हा, ते बाकी सगळे एवढे डायलॉग्स असतात आमच्या डोक्यामध्ये की ते सडनली ते होतं ना की तुम्ही <laughs>
हा हा, आम्हाला येतं पण आम्हाला सुचत
बरं, वल्लरीने क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे की येतंय सगळं, पण आयत्या वेळेला सुचत नाही.
बस, चला.
अर्थात हरकत नाहीये, पण आज छान सोनचाफ्याची कॉम्प्लिमेंट दिली आहे, त्याचं एक रिझन आहे, तर ते रिझन पण जरा प्रेक्षकांना प्लीज सांगा. सोनचाफ्याची कॉम्प्लिमेंट काय?
सुगंध, सोनचाफ्याचा सुगंध जो झी टीव्हीनी ते घेऊन आलेत दर्शकांसाठी, त्याचा तो सुंदर सुवास जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोचावा आणि खरंच सोनचाफ्याचा जो सुगंध असतो तो खूप म्हणजे दरवळतो, म्हणजे एवढा छान स्ट्रॉंग आणि एवढा प्लेझेंट असतो. सो तो एक फेस्टिव्ह फ्रेश लुकमध्ये झी टीव्ही आता झी मराठी आपलं येतं आहे प्रेक्षकांच्या समोर. तर तेच प्रमोशन चालू आहे आता आणि ते मला खूप आवडतं कारण की ते रंग आणि ते एवढं फ्रेशनेस आणि एवढं ब्राईट आणि एवढं छान असं एनर्जी वाटते त्याच्यात. So it's all the best. आम्ही वी आर वेटिंग फॉर की आता पुढे काय होणार आहे आता. सो या, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आणि जाता जाता एक प्रश्न आवर्जून आहे, ते म्हणजे आता लग्न लागतच आहे असं आपल्याला ऑलमोस्ट कळलंय, सो उखाणा जो तुम्हाला लग्नात घ्यायचाच आहे. राकेश तर रेडी आहे वाटतं एवढा.
ए मला मी नाही नाही मला मी आधी हिला हिचा
कधीतरी राकेश, तू आधी म्हण ना आरबी.
मला माहीतच नाही उखाणे, मला खरंच माहित नाही.
काय बोललीस तू त्याला?
आरबी
आरबी.
म्हणजे काय?
राकेश बापट इनिशियल तर AJ आणि RB.
AJ आणि आरबी म्हण ना, तो मगाचवाला म्हण.
ओके,
विसरलो मी, काय होतं? ताटात वाटी काय, वाटीत ताट काय?
बापरे,
ताटे ताटे ग्लासचं काहीतरी होतं ना.
हा, ग्लासात ग्लास, हा ग्लासात ग्लास, लीलाबाजी सर्वात खास, असं काहीतरी होतं.
तो तर तू फॅन्सने सांगितलेलं. संपला, लोकांना कळेपर्यंत संपला. ओके, आता वल्लरी लीला काय घेणार आहे?
काय गेल्या वेळेला पण घेतला होता ना मी उखाणा.
हो, घेतला होता पण छान तू ठरवून आलेलीस, तर या वेळेला
ते बाबांनी तेच तेच परत.
तोच परत सगळीकडे तोच मला घ्यायला.
मग तो बेस्ट आहे तो.
एनिवे ठीक आहे.
जो घेतलाय तोच
तू ऐकला नाही कुठला एजे
हा, लास्ट टाइम मी घेतलेला ना आपल्या इंटरव्ह्यू.
तर वेगळा घे ना काहीतरी छान.
हा वेगळा आहे ना तो सनीवाला, सनीवाला ना.
आहे का आता? समजेल.
काय होतं बरं? हां, बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख सलमान बरोबर काम. बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
वाह!
ओ, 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 नाराजी पण व्यक्त केली आहे, प्रेम पण व्यक्त केलंय अर्थात. खूप महत्वाचं आहे आणि तुमचं हेच दोघांचं ट्युनिंग प्रेक्षकांना प्रचंड आवडतं आणि तुमची केमिस्ट्री प्रचंड प्रेक्षकांना खूप आवडते. सो जाता जाता तुमच्या लाडक्या फॅन पेजेससाठी आणि प्रेक्षकांसाठी जर काही सांगायचं असेल की त्यांना हेच बिहाइंड the scene बघायचे असतात तुम्हा दोघांचे, हे जे काही आता मध्येच येतं RB वगैरे की हे काय म्हणतात, कसं असतं, सो प्लीज एक जाता जाता तुमच्या फॅन पेजेससाठी एक खास काही मेसेज द्यायचा असेल.
फॅन पेज आम्ही सगळे बघतो, तुमचे सगळे एडिट्स वगैरे तुम्ही करता, आमच्याकडे आमच्यापर्यंत पोचतात सगळे, आम्ही बघतोही.
हो.
कधी कधी बिझी असतो म्हणून तो रिप्लाय करायला वेळ मिळत नाही, पण thank you so much. तुम्ही एवढा ते एफर्ट टाकताय, एवढं एडिट करताय वगैरे, I think it's overwhelming. असंच प्रेम देत राहा. आम्ही खूप नशीबवान आहोत की तुमचं प्रेम आम्हाला मिळतंय असं.
Thank you so much आणि दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you.